लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीच्या युवा संवाद मेळाव्याची सुरुवात शिर्डी येथून करण्यात आली यावेळी विविध राजकीय पक्षांमध्ये काम करणाऱ्या शेकडो युवक आणि महिलांनी वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केला युवा नेते सचिन बनसोडे यांनी वंचित बहुजन आघाडीत प्रवेश करताच शिर्डी लोकसभा मतदारसंघात जोरदार इनकमिंग सुरू झालि राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात अशा मेळाव्यांच्या माध्यमातून वंचित शक्ती प्रदर्शन करणार आहे मवियासोबत युती न झाल्यास वंचित आघाडी राज्यातील लोकसभेच्या सर्व अठ्ठेचाळीस जागा लढण्याच्या तयारीत आहे त्याचाच भाग म्हणून प्रत्येक जिल्ह्यात युवा संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे शिर्डी येथे पार पडलेल्या मेळाव्यात शिर्डी लोकसभा मतदारसंघातील शेकडो युवक आणि महिलांनी वंचितमध्यवध प्रवेश केलाय महाविकास आघाडीसोबत युती न झाल्यास शिर्डी जागा देखील पूर्ण ताकदीनिशी लढण्याचा निर्धार वंचितच्या युवा संवाद म्ळव्यात करण्यात आला युवा युवा सचिन बनसोडे यांची नुकतीच वंचित बहुजन आघाडीच्या युवा जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली बनसोडे यांच्या नियुक्तीनंतर अहमदनगर जिल्ह्यात वंचित बहुजन आघाडीची ताकद आणखी वाढल्याचं चित्र आहे शिर्डी येथे पार पडलेल्या युवा संवाद मेळाव्यासाठी मोठ्या संख्येने पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते या मेळाव्यासाठी वंचित युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष निलेश विश्वकर्मा युवा जिल्हा निरीक्षक सुरेश शेळके ऋषिकेश नांगरे उत्तर जिल्हाध्यक्ष विशाल कोळगे दक्षिण जिल्हाध्यक्ष प्रतीक बारसे विशाल गवळी प्रवीण आल्हाड जिल्हा प्रवक्ते डॉक्टर जालिंदर घिगे जिल्हा संपर्क प्रमुख अजित ओहरा गौतम पगारे दिलीप कदम सुनील ब्राह्मणे संतोष चोळके चरण त्रिभुवन नितीन बनसोडे दीपक कसबे संदीप मोकळ संतोष बनसोडे नानासाहेब गायकवाड लाला बनसोडे प्रवीण शेजवळ रावसाहेब बनसोडे रमाकांत निकाळे अतिश लोखंडे बबलू बनसोडे आदींसह मोठ्या संख्येने युवक आणि महिला उपस्थित होत्या या मेळाव्याच्या निमित्ताने जिल्हाध्यक्ष विशाल कोळगे आणि युवक आघाडीचे जिल्हाध्यक्ष सचिन बनसोडे यांच्या नेतृत्वात जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आलंय आपण या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात या ठिकाणी बैठक आयोजित केली आहे टीव्हीला बातमीत आलं आहे वंचितची युती झाली आहे अमुक होत आहे दमूक होत आहे परंतु माझं एकच सांगणं आहे कुणाच्याही टीव्ही बघून किंवा आपण विश्वास न ठेवता आपला पक्ष फक्त श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर त्यांचा आदेश हाच आपला पक्ष राहणार रा आहे कोणी किती येतील यांची आमची शिर्ती झाली आमची यांची शिर्ती झाली असं होणार नाही वेळ आली तर अठ्ठेचाळीस च्या अठ्ठेचाळीस जागेवर वंचित बहुजन आघाडी ही निवडणूक दिला जाणार आहे आणि आपली ताकद ही दाखवून देणार आहे या ठिकाणी नगर जिल्हाध्यक्ष युवा जिल्हाध्यक्ष या नात्याने मी एवढी वाई देतो या या निवडणुकीला सामोरं जात असताना आम्ही कोणत्याही गोष्टीत कमी पडणार नाही पूर्ण ताकदीशी या जिल्ह्यात आम्ही युवा स्थापन पण या शिर्डीया इथून महाराष्ट्रातील युवा संवाद मेळाव्याची सुरुवात होत आहे प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मेळाव्याची सुरुवात करण्यात येत आहे त्याची सुरुवात आज शिर्डीतून होत आहे या देशाला माहित आहेत की बाळासाहेब आंबेडकर काय आहे त्यासोबतच आज पक्षांची ज्या स्थिती बघता ज्या पद्धतीने त्यांनी राष्ट्रवादी असेल काँग्रेस असेल शिवसेना असेल एक्क्याण्णव सत्त्याऐंशी पंच्याऐंशी लाख मतं घेतली आणि वंचित बहुजन आघाडीने मागच्या लोकसभेला अठ्ठेचाळीस लाख मतं घेतली पण आज परिस्थिती राष्ट्रवादीचे दोन गट झालेल्या आहेत काँग्रेसचा एक मोठा गट हा भाजपमध्ये गेलेला आहे त्यासोबतच शिवसेनेचे दोन गट पडलेले आहेत त्यामुळे आज ही जी परिस्थिती महाराष्ट्राच्या राज्याची बरोबरीची आहे म्हणजे वंचित आघाडी आता काही मतांच्या स्वरूपात जर बघितली तर पाचही पक्ष इक्वल आहे त्या अनुषंगाने निश्चित मोठ्या स्वरूपाचा बदल या लोकसभेत तुम्हाला पाहायला मिळेल जर महाविकास सोबत युती झाली नाही तर शिर्डीची जागा देखील वंचित निश्चितच महाराष्ट्रातील तमाम लोकसभेला आमची तयारी आहे तस, त्या अनुषंगाने आमचे मेळावे बैठकी एंट्री सुरू आहे एक राजकीय पक्ष म्हणून महाराष्ट्र राज्यात वंचित बहुजन आघाडीचं एक वेगळं स्थान आहे पण कुठंतरी भाजपला थांबवण्यासाठी मोदींना थांबवण्यासाठी एकजूट यायचं असेल तर आमची ती तयारी आहे आमच्या नेत्याची तयारी आहे ती सामंजस्याने महाविकास आघाडी समजून घेतली तर निश्चितच त्यातून तोडगा निघेल अन्यथा ज्या लढायला आम्ही लढतो आहे एवढा मोठ्या ताकदीचा आज मोदीच्या एवढ्यात कोणीच बोलत नाही सध्या बाळासाहेब आंबेडकर फक्त बोलत आहेत त्या अनुषंगानं ही लढाई मोठी आहे आणि त्यासाठी आम्ही एक दोन पाऊल माघ बघतो आहे आणि त्या अनुषंगाने आमची तयारी आहे जे अशोक चव्हाण यांनी आरोप केला की वंचित बी टीम आहे त्या भाजपमध्ये आहेत त्यामुळे लोकांना लक्षात आलेलं आहे श्रद्धा बाळासाहेब आंबेडकर हे वंचित बहुजन आघाडीचा हा प्रत्येक कार्यकर्ता ही लढाई लढतो आहे आणि राजकीय समीकरणात आज तुम्ही जर देशात बघितलं तर ज्या ठिकाणी वंचितनंच काही पहिला पक्ष काढलेला नाही प्रांतिक पक्ष म्हणून आम्हाला आमचं अस्तित्व आहे आणि ते आम्ही मोठं करण्यासाठी कटिबद्ध आहोत आणि ते केलंही पाहिजे राजकीय निवडणुकीत फक्त निवडणुका पुरतं असतात आम्ही पाचही वर्ष किंवा बाराही महिने निवडणुकीच्या संदर्भातच नव्हे तर पक्षाचं काम सुरू असतं त्यानंतरच आमची आत्मविश्वास आमचा कॉन्फिडन्स का, कार्यकर्ते जोरात असतो की लोकसभा लढली पाहिजे आज या शिर्डी लोकसभेतील अनेक कार्यकर्ते जे आहेत ते मंचमध्ये प्रवेश करत आहेत कसं बघतोय साहेब निश्चितच महाराष्ट्रात तरुणांना हे अपेक्षित आहे जनतेला अपेक्षित आहे की सातत्यानं कोणत्याही पक्षाला ओढ द्या जर राष्ट्रवादी तुम्ही मतदान करत आहे शिवसेनाला मतदान करत आहे किंवा काँग्रेसला मतदान करत आहे ते जाऊन भाजपमध्येच राहिले आहे फक्त वंचित आघाडीच अशी आहे ज्याची भूमिका तटस्थ आहे ते ईडीला भेट नाही सीडीला भेट नाही आणि कशाच पद्धतीचा आमच्यावर आरोप नाही त्यामुळे आमची पर्याय देण्याची भूमिका या महाराष्ट्राच्या राजकारणात ठेवलेली आहे